भाऊ राम राम, जय सेवालाल.
राम राम. जय सेवालाल.
बघू शकता आपण हदगाव तालुक्यातील पिंपरखेडे शिवारात आहो आपण. साधारणतः 6 एकरची हळद आहे. तत्पूर्वी भाऊचा परिचय घेत. भाऊ, आपलं नाव?
शिवाजी उत्तम चव्हाण.
गाव पिंपरखेड.
मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
भाऊ, मोबाईल नंबर तुमचा?
9921894021.
भाऊ, हळद किती वर्ष झाले घेता तुम्ही?
गेल्या वर्षीपासून घेतो दादा मी.
बरं, गेल्या वर्षी हळद किती एकर होती भाऊ तुमची?
हे 70 गुंठे होती.
बरं, हे बघू शकता, या मागच्या वर्षी 70 गुंठे हळद होती. यावर्षी साधारणतः 6 एकर भाऊची हळद आहे. या खालच्या पट्ट्यामध्ये पण हळद आहे. भाऊ, तुमच्या हातामध्ये एक काय पॉकेट कशाचं आहे?
हे रायझामिकच आहे भाऊ.
रायझामिकाचं. भाऊ, मागच्या वर्षी वापरलं तुम्ही?
हो, गेल्या वर्षी रायझामिका बायोसंजीवनी वापरली होती.
किती वेळेस वापरलं तुम्ही?
गेल्या वर्षी 2 वेळेस वापरली होती.
भाऊ, याचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
याचा रिझल्ट एक नंबर आहे. मी आता काहीच न करता हळदीला एक वेळेस खत झालं आणि रायझामिका वापरलं तर माझी हळद एवढी बेस्ट आहे. म्हणजे वाढ फीड सगळ्या गोष्टी आणि हिरवेपणा क्वालिटी चांगली आलेली आहे आता सध्या.
हे बघू शकता हळद आपण. भाऊ, मागच्या वर्षीचं हळदीचं उत्पन्न आणि मागच्या वर्षीचं तुमचं जे शेड्यूल होतं ते हळदीचं एक सांगा शेतकऱ्याला.
मी गेल्या वर्षी हळदीला कमी खर्च म्हणजे माझं उत्पन्न खूप चांगलं निघालं, खर्च फार कमी झाला. जवळपास मला 70,000 रुपये खर्च आला, म्हणजे एका गुंठ्याला 1,000 रुपये असा खर्च आला आणि 69 क्विंटल हळद झाली मला त्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा माझ्या गेल्या वर्षीचीच पद्धत यावर्षीसुद्धा वापरणार आहे मी.
बरं भाऊ, तुम्ही मागच्या वर्षी कोणाच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली चालले की स्वतःच्या मनानं हळद केली?
मी म्हणजे तावडे साहेबाच्या मार्गदर्शनाखालीच काम केलं आणि त्यांनी मला वेळोवेळी सगळ्या गोष्टी सांगित राहिले, प्लॉटवर येत राहिले, व्हिजिट प्रत्येक वेळेस देत राहिले. त्याच्यामुळं माझं उत्पन्न खूप चांगलं निघालं.
भाऊ, आता पिंपरखेडमध्ये हा आपण आपल्या गावामध्ये मागच्या वर्षी पण 1000 एकर हळद होती.
हो.
आपल्या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये जे जाणारे येणारे शेतकरी होते यायला तुम्ही काय संदेश देऊ शकता की बा
मी निर्मल कंपनीचा बायोसंजीवनी आणि जे काही प्रोडक्ट आहेत ते वापरायला काही घोर नाही. म्हणजे उत्पन्न खूप चांगल्या प्रकारचं भेटते आणि तुमचं त्याच्यामध्ये 100% तुम्हाला रिझल्टसुद्धा भेटते
म्हणजे तुमचं म्हणणं आहे कमी खर्चामध्ये उत्पन्न जर जास्त काढायचं असेल तर या पद्धतीने शेती करू.
आणि उत्पन्न चांगलं भेटते. हो.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती करतो की आपण भाऊचा नंबर पण आलेला आहे व्हिडिओमध्ये, भाऊला पण वेळोवेळी विचार आहे की बा आपण हळदीला काय सोडलं आणि काय नाही. हे बघू शकता, आज साधारणतः 38 दिवसाची हळद.
सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की आपण आपल्या हळदीला 2 एकर हळद असली तर 1 एकर हळदीला बायोसंजीवनी रायझामिका याचे ड्रिचिंग करून घ्या. आणि या व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर पण टाकतो. 1 एकर हळदीला खर्चाच्या तुलनेमध्ये कमी खर्चामध्ये उत्पन्न जर जास्त घ्यायचं असेल तर 100% निर्मल कंपनीचं रायझामिका, निर्मल कंपनीचं बायोसंजीवनी और हुमणी असेल तर निर्मल कंपनीचं स्नॅपर याचे अवश्य ड्रिचिंग करा. रासायनिक खतामध्ये निर्मल कंपनीचं बायोपॉवर टाका. आज साधारणतः 38 दिवस झाले हळदीला, याला बायोसंजीवनी रायझामिका सोडलेला आहे आणि 19-19 सोडायचा आजच्या तारखेला यायचा, आज 19-19 सोडायचा टाईम वेळ आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून 19-19 12-61 आपल्या हळदीला 80 दिवसाच्या आत पूर्णपणे टाकलं पाहिजे, जेणेकरून जे फुटवे येतात ते आपले 80 दिवसाच्या आतच फुटवे येतात. 100 दिवसाच्या नंतर जर आपण फुटवे आले ते आपल्या उत्पन्नाला कुठल्याही प्रकारे उत्पन्न वाढेल याची शाश्वती नसते. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.